हम्म, बोला,
असे की रे हा रामचंद्र किसन पोटकुले, राहणार गोहे बुद्रुक.
तुमचं नाव सांगा. हां,
हां, याच्यानंतर मी घरी नसल्यामुळं माणसं बाजारावर गेली होती दोघी मायले की माझी सासू पण गेली होती. आणि चार वाजेच्या नंतर मटणावाल्याकडे गेले, तिकून निघाले, भोकरेच्या इथं गेले. तिथं त्यांनी भेळ घेतली पन्नास रुपयाची, पन्नास रुपयाचे पावशेर लाडू घेतले. आणि घरी आल्यानंतर इथं त्यांनी खाया प्यायला सुरुवात केली. तर नंतर
नाही नाही नाही, ऐका ऐका ऐका, भोकऱ्याकडनं तुम्ही काय घेतलं?
हा हा लाडू घेतले, पावशेर लाडू घेतले पन्नास रुपयाचे.
लाडू घेतले. बरं बरं, किती घेतले? पन्नास रुपयाचे पावशेर लाडू घेतले.
हा, पन्नास रुपयाचे पावशेर लाडू घेतले.
हां
आणि नंतर म्हणते इथं आले त्यानंतर त्यांनी हे यांचा इथं कालवा झाला दोघा तिघांच्या चौघा.
हां, तुम्ही घरात होते का त्यावेळेस?
मी घरात नव्हतो, तर मी आ आम्ही बाहेर होतो.
बरं, तुम्ही बाहेर होता. हां, ठीक आहे.
मी घरच्या पाठीमागं आलो, मी तिथं बघितलं, ऐकलं मी.
हां हां
तिथून मी इथं आलो आणि थांबलो.
हां
थांबल्याच्या नंतर घरात विचारलं, म्हणलं काय झाले? तर बायकोनी मला काही सांगितलं की म्हणजे अहो असं असं झाले काय.
हं.
तर म्हणे बुवा बोखरीतून लाडू आणली, भेळ आणली आणि एका लाडूमध्ये तो नग निघालाय. तर मग हा नग म्हणजे बोट, अंगठा, हा अंगठा निघालाय म्हणजे एका लाडूमध्ये.
म्हणजे नग म्हणजे नेमकं काय? अंगठा. हां हां,
तर मग मी यांना काय म्हणलं का तुम्ही घाई घाई डिंब्याला अशाच जावा, पोराला घेऊन जा, तिथं त्यांना दाखवा बुवा कोणी असेल त्यांचा नेते त्यांना दाखवा बोकऱ्यांच्या इथं.
बरोबर. हं. हो,
तर मग बोकऱ्यांनी यांनी काय केलं, हे याडं उठलं आणि बोकऱ्यांना बाळू बोकऱ्यांना दाखवला.
बरोबर.
बाळू बोकऱ्याला दाखवल्यानंतर त्यांनी ते बघितलं.
हं.
तर मग त्यांनी काय सांगितलं त्याच्याजवळ का बुवा असं असं आमच्या गोष्टी झालं, त्यामुळं आम्हाला काही माहिती पडलं नाही, आम्ही मुलासाठी तिकडे धावपळ झाली आमची, आणि तुमच्याकडे हे लाडू आले म्हणजे आम्हाला काही सांगता येणार नाही.
हं. नाही, पण त्यांना ही कल अंगठा तुटला, अंगठा तुटला ही त्यांना कल्पना होती, बरोबर?
हा कल्पना होते. हा बरोबर.
मग त्यावेळेस त्यांना कल्पना होती, मग तो प्रोजेक्ट बंद करायचा होता त्यांनी.
आणि हा मला हे म्हणायचे ती मशीन त्यांनी बंद करायची होती.
हां, भले मी काय म्हणतो पाच किलो असो दहा किलो असो, ते बंद करायचं होतं, गिरायकाला विकायचंच नव्हतं त्यांनी.
हा विकायचं नव्हतं. माझं म्हणणं हे, मी त्यांना सकाळपासून माझ्या डोक्यात टुपतीच आहे का बुवा त्यांनी एवढं करून तुम्ही जर नसतेच विकले तर झालं असतं काय?
हां हां,
म्हणजे माझं सकाळपासून प्रश्न माझ्या डोक्यात आहे.
पण ऐका ना ऐका ना ऐका ना, तुमच्या घरात बरं ते लाडू खाल्ल्यानंतर तुम्हाला त्रास बायका मुलांना वगैरे काय त्रास झाला?
हा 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 त्रास असा झाला की संध्याकाळी जेवल्याच्या नंतर उलट्या झाल्या.
हां. हो.
उलटे झाल्यानंतर यांना सकाळी मी काय म्हणलं की बुवा तुम्ही घाईघाई शिनवला जा डॉक्टरकडं.
हं. हं.
हां, तर ह्या त्या बाळू भोकऱ्यांनी काय केलं का मंग्यानी काय केलं, मंगेश काय म्हणला का बाई म्हणला ते लाडू सोडून दे म्हणलं, मी तुला आणखी पन्नास रुपयाचे लाडू देतो. तर मग या हे काय म्हणले की बुवा लाडू आम्हा आम्ही तुमच्याकडे लाडूसाठी नाही आलो, बरोबर? हां, आम्ही आलो तुमच्याकडे अंगठ्यासाठी. हां, अंगठ्यासाठी आलो.
बर.
तर मग ते बाळू भोकऱ्यांनी काय केलं, ते कुठं होतं तो गेला ह्या बाईकडं हजार रुपये दिले आणि ती बाहेर होती, हाय बाहेर होता आणि माझे सासू.
कोणाकडे दिले हजार रुपये?
हां
कोणाकडे दिले?
नाही, आम्ही सगळीच होतो, सगळीच होतो.
हा ते तुझ्याकडे दिले का तिच्याकडे दिले हे मला माहीत नाही.
नाही, स- दो- दोघींच्या संग हा.
नाही नाही, फॅमिली फॅमिली तुम्ही सोबत गेला गेलात ना, पण हजार रुपये कोणाकडे दिले?
हां. नाही, हा दिलं दिलं माझ्याकडे दिलं.
तुमच्याकडे दिले का? हा, मग असं बोला ना,
हां
हां.
तुमच्याकडे.
बरं, एक मिनटं एक मिनटं. त्यावेळेस बाळू, ऐका ना, बाळू बोकरे बाळू बोकरेने तुम्हाला किती पैसे दिले?
हा बाळू भोकरे
हजार रुपये दिले.
तेव्हा
पन्नास देत होता तर आम्ही घेतलं नाही आणि लाडू पन्नास रुपयाचं देत होता, आम्ही घेतलं नाही.
हां, कशासाठी दिले? हां,
ते बळाबळा त्यांना हजार रुपये दिले,
मग कशासाठी दिले?
दवाखान्यासाठी दिले.
ओके, ठीक. पुढं?
आता हे लोक सकाळी त्यांनी हजार रुपये दिले दिले हे मान्य आहे,
मग नाही काय.
हां.
पण हे सकाळी काय केले, नऊ ते दहा वाजता सिन्नरला डॉक्टरकडे गेले.
हो.
डॉक्टरकडे गेले त्यानंतर या
डॉक्टर कोणाकडे गेले?
पाटण्याची बायको
पाटणे डॉक्टर
पाटण्याकडे.
होती, पाटण्या नव्हता.
हा
हां, बरं बरं.
हां
हो.
पाटणे डॉक्टरकडे गेले. त्यानंतर त्यांनी काय केलं, ते सुया इंजेक्शन काही तपासणी झाली असेल त्या पद्धती त्यांनी इंजेक्शन दिल्या. गोळ
तुमचे उपचार उपचार केले,
हां.
हा त्यांनी ते हा असे उपचार त्यांनी त्याच्यावर केले.
बरोबर. हं. हं.
केले त्यानंतर यांनी ते ते यांनी त्यांना सांगितलं का नाही सांगितलं हे काय मला माहीत नाही. आता ते तिकडं आणि मी इकडं, मला काय माहिती असं असं आहे का?
बर ब- बरोबर आहे, बरोबर आहे. पण ही चुकीची बाब वाटती.
हा,
जर उद्या तुम्हाला तुम्हालाच काय झालं असतं, तुम्ही माझ्याकडे आला, माझ्याकडे घरी आला, तुम्ही मला तुम्हाला मी विचारलं का बाबा हा काय झालं, कसं झालं, तुम्ही मला ही हेच सांगितलं, अशाहून असं झालं, बरोबर?
मग काय करायचं? हा, आणि मग हा मी तुम्ही स्वतःहून मला विचारले. हा, असं होऊन असं झालं. हा बरोबर आहे. हा
बरं, मग याला ऐका ना, याला आपल्याला छडा लागलाच पाहिजे ना.
बरं आहे का आता छडा तर लागलाच पाहिजे.
ओके, आपण लालची नाही.
हा सर, मला तेच म्हणायचं.
तुम्ही दवाखान्याला पैसे दिले, पण त्याच्यावरती तुम्ही आमच्यापर्यंत कधी आले?
हा हा नाही, मी बोलून तुम्हाला का
आ, ते तुमच्याजवळ आलते का?
नाही आले आमच्याकडे, कालपर्यंत आमच्याकडे आलेच नाही कोणी.
आतापर्यंत आलेच नाही.
हा, फक्त सकाळी ते दोघं जण आले होते.
कोण आले?